निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी.
मी किट्टू.
आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, आता आपण कुठे चाललो आहोत?
आता आपण स्वप्नाली माम.
स्वप्नाली काकीकडे, स्वप्नाली मामीकडे, सॉरी, स्वप्नाली मामीकडे चाललो आहोत. तर चला तुम्ही पण या आमच्याबरोबर बघायला आता ती काय काय करणार आहे, है ना?
हा.
तर आता आम्ही इथे बंगल्याच्या गेटमधून बाहेर पडत आहोत आणि मस्त चांदणं पडलेलं आहे. चांदणं म्हणजे मंडळी खूप ऊन आहे, पण अगदी 5 मिनिटावर तिचं घर आहे आणि आम्ही आजच निघणार होतो आणि आज गुरुवार होता आणि तिचं 11वं पारायण होतं. तिने 11 पारायण केलेले. तर आम्ही छानपैकी तिला अशी फळं घेऊन चाललेलो, कारण तिचा उपवास पण होता. तर म्हटलं चला आता तिला भेटून येऊयात, कारण तिचंसुद्धा घर खेडमध्येच आहे. तर ही म्हणजे कोण, तर किमयाची काकी आणि देवजाची मामी, म्हणजे माझ्या मामीची सून आहे. तर आम्ही तिच्या घरी आता पोहोचलेलो आहोत आणि जवळ होतं त्याच्यामुळे आम्ही चालतच गेलो. आणि सकाळीचे मला वाटतं जवळजवळ 10:15 वाजलेले आणि छान अशी मकेन्स स्माइली तिने केली होती यांना दोघींना पण खाण्यासाठी. ती तळत होती, उपवास होता, तिचं वाचन पण बाकी होतं, त्यामुळे आम्हाला पण लगेच निघायचं होतं.
आणि इथे यांचं काय चाललेलं आहे? स्माइली मकेन्स. कशी आहे टेस्ट?
एक नंबर.
एक नंबर. स्वप्नाली मामीने एक नंबर बनवले मकेन्स.
कशी झाली खीर?
स्वप्नाली मामीने बनवली आहे एक नंबर.
मम्मा, एवढी लवकर संपली पण तुझी.
मग माय Favourite favourite.
एवढी टेस्टी आहे.
तिथून घरी आलो, छान गप्पाटप्पा केल्या आणि दुपार झालेली. तर दुपारच्या जेवणाला बघा मावशीकडे आज काय काय मेनू आहे. तर ऑल टाईम फेवरेट आमची सगळ्यांची चपाती, त्याच्यानंतर वालाची उसळ होती छान अशी रस्सा घालून, म्हणजे रस्स्याची उसळ होती, वरण आणि भात, ताक होतं छानपैकी, श्रीखंड होतं, गुलाबजामुन होते आणि ही माठाची भाजी केली होती. तर आम्ही जिच्याकडे आत्ता गेलेलो ना, तर तिच्याच वडिलांनी तिच्या माळ्यामध्ये ती म्हणजे लावलेली घरगुती माठाची भाजी आहे, तर ती केली होती. तर मस्त ताव मारला आणि आम्ही थोडासा आराम केला आणि संध्याकाळ झालेली आहे आणि आम्हाला जायचं होतं मठामध्ये. तर मग मुलांना कुठे चालत घेऊन जायचं, तर मस्त मावशीच्या मुलीने ना त्यांना हे मंडला आर्ट असं छानपैकी रंगवायला दिलेलं आणि तोपर्यंत आम्ही निघालो मठामध्ये. तर छान असं सूर्य बघा कसा मावळतीला जात आहे आणि तिचं वाचन वगैरे बाकी होतं, त्यामुळे मग तिने वाचन वगैरे केलं, ती फ्रेश झाली आणि त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी तिन्ही संजा मठामध्ये निघालेलो आहेत, कारण तिचाही 11वा म्हणजे गुरुवार होता, तिने 11 पारायण केलेले स्वामींचे. तर ती जाणार होती स्वामींच्या दर्शनासाठी. तर म्हटलं चला आम्ही पण येतो. तर जिथे मी जाणार तिथे स्वामी मला दर्शन देतातच. तर अशी छान अशी मूर्ती आहे बघा, किती गोड मूर्ती आहे आणि मस्त स्वामी हसतायत असं मला दिसतंय. तुम्हाला दिसतंय का मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर छोटंसं मंदिर आहे पण खूप छान होतं आणि असं दर्शन आम्ही सगळ्यांनी घेतलं. आणि त्याच्यानंतर आम्ही मग घरी आलो, कारण लगेच मला वाटतं 8:30 वाजले, कारण आम्ही चालत गेलो आणि येताना मग उसाचा रस वगैरे पीत आम्ही रिक्षाने घरी आलो, कारण 9 वाजताची बस होती, त्याच्यामुळे पोहोचायचं होतं. 8:30 8:45ला आम्ही घरी पोहोचलो आणि मग तसंच आम्ही लगेच निघालो. आणि बघा आम्ही इथे बसस्टँडवर पोहोचलेलो आहोत आणि थोड्याच वेळात आमची बस निघेल. तर ही रात्री 9ची बस होती, जी डोंबिवली जिमखाना आहे ना तिथे काहीतरी 3-3:30च्या दरम्यान येणार होती. तर मी ठरवलेलं की 3-3:30ला समजा रिक्षा मिळाली तर मग घरी यायचं, पण नाही मिळाली तर मग भावाकडे जायचं, कारण भाऊ, वहिनी आणि किमया आणि मी आणि देवजा असे आम्ही 5 जण निघालो आणि सगळ्यांना मुंबईमध्ये कामं होती. तर खरं तर कंटाळा आलेला गाव सोडून जायला. खूप मजा केली, 8 दिवस मस्त मजा केली. आणि पहाटे आम्ही काहीतरी 3:30ला घरी पोहोचलोच. तर एकच रिक्षा होती, नशीब ती तरी रिक्षा आम्हाला मिळाली. मग त्याच्यामुळे आम्ही काय केलं, भावाकडे गेले आणि मग भावाकडेच राहिले, थोडी झोप काढली, कारण ना ती जी बस आहे ना ती मध्ये मध्ये खूप वेळा थांबत होती. ट्रेनमधून प्रवास केला ना तर फार छान वाटतं, कारण एकदा आपण ट्रेनमध्ये बसलो की डायरेक्ट मग आपल्या वेळेला आपण उतरतो. पण बसच्या वेळी असं होत नाही, कारण ती प्रत्येक स्टॉपला थांबत जाते आणि आपली झोपमोड होते.
तर आत्ताच आम्ही गावावरून आलेलो आहोत. म्हणजे खरं तर गावावरून आम्ही आलो पहाटे 3 वाजता, पण तिथून इकडे ठाकुर्लीला यायला काही ऑटो मिळत नव्हता, त्यामुळे आम्ही भावाकडेच थांबलो, थोडा वेळ झोप काढली, नाश्ता वगैरे केला आणि तिथून 9:30ला निघालो. तर भावाने इकडे खाली आम्हाला गेटच्या इथे सोडलं आणि आम्ही आता वरती आलेलो आहोत. आणि आल्या आल्या मी इथे बघितलेली आहे झाडांची अवस्था बघा, काही झाडं थोडीशी पानं अशी करपलेली आहेत, खूप वाईट वाटतंय. खरं तर आमच्याकडे ज्या वहिनी येतात ना केरलादी करायला, भांडी घासायला, तर त्यांना मी सांगितलेलं की केरलादी तर करा, भांडी नाही आहे तर त्याच्याऐवजी तुम्ही जरा झाडांना माझ्या पाणी घाला, कारण एवढी झाडं आहेत. आणि बघा आल्या आल्या पूजा केलेली आहे, तुळशी मातेची सुद्धा पूजा केलेली आहे, पण झाडांकडे पाहून फार वाईट वाटतंय. आता 10, 10:15 झालेले आहेत. आणि बघा हे जे माझं गोकर्णाचं निळं गोकर्ण आहे ना ते झाडसुद्धा करपलेलं आहे. पांढरं गोकर्णाचं झाड आहे ते व्यवस्थित आहे, त्याची पानं अशी हिरवीगार दिसत आहेत. तर आज सकाळीसुद्धा वहिनीने पाणी घातलेलं आहे, माती ओली दिसते ते बघा, पाणी पण दिसतंय. तर त्या पाणी तर रेग्युलर घालत होत्या, पण जो आपण शॉवर देतो ना मस्त फवारा झाडांना किती छान वाटतं की नाही, तर ते त्यांना कदाचित द्यायला मिळालेलं नाही आहे. त्यामुळे काही झाडं अशी करपून गेलेली आहेत. आणि संध्याकाळी पण कसं आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे झाडांना संध्याकाळीसुद्धा पाणी द्यावं लागतं. तर किट्टू घरी असते त्यामुळे ती संध्याकाळी झाडांना पाणी देते.
पण संध्याकाळचं पाणी मात्र झाडांना मिळालेलं नाही आहे. पण ठीक आहे, चला, वहिनींमुळे माझी जवळजवळ 80 ते 85% झाडं सर्वाईव्ह झालेली आहेत. आता जी झाडं करपलेली आहेत ती सगळी काढून टाकायची आहेत आणि माझं आता इथे काम वाढलेलं आहे. तर आता जेव्हा सॅटर्डे संडे येईल तेव्हा मी हे सगळं करणार आहे. झाडांची थोडी मशागत करणार आहे. काही खतं आणि लाल माती, काळी माती असं मी ऑनलाईन मागवणारसुद्धा आहे. तर तुम्हाला दाखवेनच की मी काय काय खतं मागवलेली आहेत, कोणती माती मागवलेली आहे आणि त्याचं सगळं प्रॉपर ट्रिमिंग पण करायचं आहे. काही झाडं अगदी अवासवा वाढलेली आहेत, काही रानझाडंसुद्धा उगवलेली आहेत, तर ती सगळी काढून टाकायची आहेत. हे बघा, ती पण सुकलेली आहेत खरं तर, पण हे गवत वगैरे उगवलेलं आहे एक्स्ट्राचं, ते सगळं काढून प्रॉपर ट्रिमिंग करायचं आहे. तर मी जेव्हा करेन, सॅटर्डे संडे सुट्टी असेल मला आता, तर तेव्हा तुम्हाला मी दाखवेनच.
तर अशा प्रकारे आम्ही मस्त छान मजा केली गावाला, कारण मामाकडे छान असा म्हणजे मी म्हणाली ना की चांदीचे देव बनवले, त्याच्यामुळे मग त्याचा सोहळा होता, प्रतिष्ठापना होती इतक्या साऱ्या देवांची. तर त्याच्यामुळे आम्ही तो योग जुळवून आणला की त्याचवेळी मस्त छानपैकी मस्त बाहेर जाण्याची ट्रिपसुद्धा काढलेली, मस्त साईंचा भंडारासुद्धा होता. तुम्ही आधीचे व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की बघा, तुम्हाला पण खूप मजा येईल. मग तिथून मावशी तर असतेच, चिपळूणला गेलो की आम्ही मावशीकडे खेडला जातोच. त्याच्यानंतर मामीच्या सुनेकडे सुद्धा गेलो आणि मस्त स्वामींचं दर्शनसुद्धा झालो आणि शेवटी आम्ही घरी आलो. तर घरी येताना फार कंटाळा आलेला, कारण पुन्हा तेच तेच मुंबईचं रुटीन, सकाळी जायचं, कामं करायची, ऑफिसला जायचं, घरी यायचं, कामं करायची, झोपायची, पुन्हा ऑफिसला जायचं. तर हे कंटाळवाणं रुटीन आहे. पण चला, थोडंसं रिफ्रेशिंग म्हणून आम्ही 8 दिवस खूप मजा केली. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.